कोलकाता घटनेनंतर डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला असतानाच Mumbai तल्या नायर रुग्णालयामध्ये एक धक्कादायक घटना उघडकीला आली आहे. सहयोगी प्राध्यापकानं एमबीबीएसच्या विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याचं उघडकीला आलंय. बघूया.
नायरमध्ये महिला डॉक्टर असुरक्षित, प्राध्यापकाकडून विद्यार्थिनीचा लैंगिक छळ, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर डीनची बदली. Nair Hospital Mumbai तलं एक प्रख्यात हॉस्पिटल, जिथे उपचारासाठी सर्वसामान्यांची रीघ लागते. मात्र याच हॉस्पिटलमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. नायर हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरच असुरक्षित असल्याचं समोर आलंय. Nair Hospital आणि मेडिकल कॉलेजमधील दहा विद्यार्थिनींनी लैंगिक छळवणूक झाल्याची तक्रार दाखल केली. सहाय्यक प्राध्यापक आपला लैंगिक छळ करत असल्याचा या विद्यार्थिनींचा आरोप आहे. महिलांवरील लैंगिक अत्याचार विरोधी तक्रार समितीला विद्यार्थिनीच्या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आलंय. लैंगिक अत्याचाराविरोधी समितीनं सहयोगी प्राध्यापकासह इतर एका डॉक्टर आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणजेच डीन यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस केली आहे. नायरमध्ये महिला डॉक्टरसोबत घडलेल्या या धक्कादायक प्रकारानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही गंभीर दखल घेतली आणि तातडीनं कारवाई करत डीनची तात्काळ बदली करण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण प्रकरणासंदर्भात Mumbai महापालिका आयुक्तांशी चर्चा केली. संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष समिती नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर नायर रुग्णालयाचे वादग्रस्त डीन सुनील मेढेकर यांची बदली करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अतिरिक्त उपाययोजना राबवाव्यात अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. सहाय्यक प्राध्यापकाला निलंबित करून काहीही होणार नाही, तर त्याच्या विरोधात एफ I R दाखल करा अशी मागणी मनसेनं केली आहे. तर राज्यात महिला असुरक्षित असल्यानं सरकारच बरखास्त करा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे.
पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की नुसती बदली होऊन त्याच्यातनं मार्ग निघणार नाही. ज्या आमच्या माता भगिनींनी तक्रार केलेली आहे त्याच्यावर एफ I R झाली पाहिजे, जे कोण आरोपी आहेत त्यांच्यावर एफ I R झाली पाहिजे. त्याचप्रमाणे या ज्या बहिणी आहेत आमच्या, त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण होण्यासाठी एका उच्च पदस्थ महिला अधिकाऱ्याकडनं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे.
एज्युकेशन पासून आणि त्यांनी केलेल्या वर्तनामुळे दोन्ही मधना रस्टिकेट केलं पाहिजे, बाहेर काढून टाकलं पाहिजे आणि त्याला पोलिसांनी अरेस्ट केली पाहिजे.
हे सरकारच बरखास्त केलं पाहिजे. maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं धार्मिक मह-, तेढ, महिलांवर अत्याचार ज्या पद्धतीने जे सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे हे सरकारच असफल झालेलं, नापास सरकार आहे.
प्रशासनानं आरोपी प्राध्यापकाविरोधात निलंबनाची कारवाई केली खरी, मात्र नायर हॉस्पिटलमध्ये झालेल्या लैंगिक छळवणुकीमुळे महिला डॉक्टर्सच असुरक्षित असल्याचं दिसतंय. त्यामुळे Mumbai महापालिका प्रशासनानं हे प्रकरण संवेदनशीलपणे हाताळावं अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.